E V M machine hack झालेलं आहे अशा पद्धतीचा आरोप निवडणूक आयोगावरती केला गेलेला आहे. मात्र निवडणूक आयोग गप्प आहे. मतदानाची टक्केवारी शेवटच्या टप्प्यामध्ये वाढवली गेली अशा पद्धतीचा सुद्धा आरोप अनेकांनी केलेला आहे. मात्र यावरती सुद्धा निवडणूक आयोग गप्प आहे. त्याचबरोबर काही उमेदवारांना समान मतं पडलेली आहेत अशा पद्धतीचे आकडेवारी सुद्धा समोर आलेली आहे आणि हा सुद्धा आरोप निवडणूक आयोगावरती केला गेलेला आहे. मात्र याही आरोपावरती निवडणूक आयोग गप्प आहे. मग खऱ्या अर्थाने ई व्ही एम हॅक झालेले आहेत की निवडणूक आयोग हॅक झालेला आहे अशा पद्धतीचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी मतदान संपलं. मतदान संपल्याच्या नंतर मतदानापूर्वी जो आरोप होता की महाविकास आघाडीचं संपूर्ण वातावरण होतं, महायुतीला असं सांगायचं आहे की आमचं वातावरण होतं, मात्र एकमेकांचे आरोप एकमेकांवरती चालू होते आहेत, ते आजही सुरू आहेत. मात्र तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी निकाल बाहेर आला आणि निकाल बाहेर आल्याच्या नंतर याच ई व्ही एम मशीनवरती अनेक आरोप प्रत्यारोप व्हायला लागले, वेगवेगळी आकडेवारी समोर यायला लागली. काही ठिकाणी ज्या बूथवरती मतदान कमी आहे मात्र मशीनमध्ये मतदान जास्त आहे हा मुख्य आरोप अनेक ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर अनेक उमेदवारांना मतदान समान झालेलं आहे. काही मतदारसंघामधले जे विजयी उमेदवार असतील किंवा पडलेले उमेदवार असतील त्यांना बऱ्याचशा उमेदवारांना समान मतदान पडलेलं आहे किंवा मिळतं जुळतं मतदान पडलेलं आहे, हा सुद्धा आरोप निवडणूक आयोगावरती झालेला आहे. मात्र निवडणूक आयोगाने यावरती कसलंही स्पष्टीकरण अजूनही दिलेलं नाही. <clears throat> निवडणूक आयोग हा मूग गिळून गप्प बसलेला आहे. त्याचबरोबर दुसरा एक प्रमुख आरोप असा आहे की मतदानाची टक्केवारी जी इतिहासात आत्तापर्यंत एवढी अशा पद्धतीनं वाढलेली नव्हती, ज्या पद्धतीने <clears throat> मतदान संपताना जी टक्केवारी होती आणि त्याच्यानंतर शेवटी किंवा रात्री उशिरा जी जाहीर करण्यात आली त्याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे. अशा पद्धतीनं एवढ्या जास्त प्रमाणात तफावत आत्तापर्यंत कधीही झालेली नाही नव्हती. आणि त्याचबरोबर याला जोडून झारखंडचा सुद्धा दाखला दिला जातो की त्यामध्ये अशा पद्धतीची तफावत इतक्या मोठ्या प्रमाणात तफावत नव्हती. मात्र महाराष्ट्रातील निवडणुकीमध्ये टक्केवारीमध्ये तफावत आहे आणि टक्केवारी शेवटच्या टप्प्यामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे असा प्रमुख आरोप निवडणूक आयोगावरती केला गेलेला आहे. मात्र निवडणूक आयोगाने यावरती अजूनही कसलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. <clears throat> खरं म्हणजे निवडणूक आयोगाने या प्रत्येक मुद्द्याचं स्पष्टीकरण द्यायला हवं होतं, कारण हा प्रश्न विश्वासार्हतेचा आहे. विश्वासार्हता जर गमावली तर मग कदाचित निवडणुका घेणं फार मुश्किल होऊ शकतं आणि आपल्यावरती जर अशा पद्धतीनं काही आरोप होत असतील, काही जबाबदार लोक आणि विरोधी गटातील जे आत्ता निवडून येऊ शकलेले नाहीत त्यांनी जर अशा काही जबाबदार व्यक्तींनी जर आरोप केलेले असतील तर तुम्ही त्याला उत्तर देण्याची आवश्यकता होती, त्याच्या स त्यांच्या श शंकेचं समाधान करण्याची आवश्यकता होती, ती जबाबदारी निवडणूक आयोगाची होती. मात्र निवडणूक आयोगाने अजूनही कसलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. निवडणूक आयोग हा मूग गिळून गप्प आहे. असे एक नव्हे दोन नव्हे <clears throat> हजारो आरोप निवडणूक आयोगावरती होत आहेत, ई व्ही एम मशीनवरती होत आहेत आणि एका बाजूने अशा पद्धतीची मागणी होत आहे की ई व्ही एम हटाव आणि मतपत्रिकेवरती अशा पद्धतीने मतदान घ्या. मात्र त्याही प्रक्रियेमध्ये खूप दोष आहेत, सदोष प्रक्रिया ती सुद्धा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने पेट्या बदलण्याचे अनेक दाखले आहेत किंवा पेट्या बदलल्या गेल्या किंवा त्यावरती त्यामधल्या चिठ्ठ्या ज्या होत्या त्या बदलल्या गेल्याच्या सुद्धा अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. इतिहासात अशा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत आणि त्याला अनुसरून अशा पद्धतीने एक विश्वासार्ह पद्धत किंवा प्रक्रिया आपल्या समोर आलेली होती. ई व्ही एमच्या माध्यमातून अनेक निवडणुका या देशामध्ये पार पडलेल्या आहेत. गेल्या वीस वर्षापासून ई व्ही एमच्या माध्यमातून फार सुलभ रीतीने अशा पद्धतीने जर ही प्रक्रिया सुरू आहे आणि आत्ता जर त्याच्यावरती जर काही आरोप प्रत्यारोप जर होत असतील तर निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की त्यांनी या सर्व शंकांचं समाधान करण्याची जबाबदारी त्यांची आहे, ती त्यांनी समर्थपणे पार पाडण्याची सुद्धा आवश्यकता आहे. कारण जर याच्यावरची जी विश्वासार्हता जर संपली तर कदाचित अराजकता येऊ शकतं किंवा मग परत एकदा ती बॅलेट पेपरवरची निवडणूक आणि परत एकदा मग त्या पेट्या पळवण्याची किंवा कुठेतरी मागे जाण्याची भीती अनेकांच्या मनामध्ये आहे. अशा पद्धतीने जर घडू द्यायचं नसेल तर निवडणूक आयोगाने समोर येऊन या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याची आवश्यकता आहे. खऱ्या अर्थाने निवडणूक <clears throat> आयोग अशा पद्धतीने अगोदर होता का, तर मुळीच नव्हता. मी <clears throat> दोन हजार चौदामध्ये घडलेल्या फक्त एका घटनेचा उल्लेख या ठिकाणी करणार आहे. दोन हजार चौदामध्ये जेव्हा नरेंद्र मोदी यांनी त्यांचं मतदान अहमदाबादमध्ये अहमदाबादमध्ये केलेलं होतं आणि मतदान करताना त्यांच्या खिशावरती किंवा त्यांच्या कोटावरती एक कमळाचं चिन्ह होतं आणि त्याच्यानंतर बाहेर येऊन त्यांनी जी एक पत्रकार परिषद घेतलेली होती, बूथच्या जवळ एक पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी कमळाचं चिन्ह दाखवलेलं होतं. विरोधकांनी आरोप केला की नरेंद्र मोदी यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे, बूथच्या जवळ त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे, त्यांनी प्रचार केलेला आहे, अशा पद्धतीचा आरोप झाला. त्याच्यानंतर निवडणूक आयोग हा ॲक्शनमध्ये आला आणि निवडणूक आयोगाने ही बाब गांभीर्याने घेतली. गांभीर्याने घेतल्याच्या नंतर निवडणूक आयोगाचे अधिकारी संबंधित ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी ज्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली ते ठिकाण आणि जिथं ज्या ठिकाणी बूथ होतं ते बूथ यामधलं अंतर मोजलं आणि ज्या ठिकाणी पत्रकार परिषद झालेली आहे ते अंतर हे नियमापेक्षा जास्त आहे, त्यामुळे या ठिकाणी कसलाही आचारसंहितेचा भंग झालेला नाही अशा पद्धतीचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिलेलं होतं.
एक छोटीशी गोष्ट मात्र निवडणूक आयोगाने एवढी गांभीर्याने घेतलेली होती ज्यामुळे कदाचित निवडणूक आयोगावरचा विश्वास हा फार मोठ्या प्रमाणात वाढलेला होता. मात्र तेव्हापासून आत्तापर्यंत आणि विशेषतः दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने त्यांची विश्वासार्हता जपायला हवी, मात्र त्यांच्या विश्वासार्हतेवरती अनेक ओरखडे ओढले जात आहेत आणि निवडणूक आयोग मात्र गप्प आहे, कसलीही भूमिका घ्यायला तयार नाही किंवा त्यांच्यावरती जे आरोप होत आहेत ते आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न निवडणूक आयोगाकडे होताना दिसत नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. याचं दुसरं एक अजून उदाहरण मी या ठिकाणी देणार आहे. ज्या पद्धतीने माझं ठिकाण आता एकच आहे ते म्हणजे परळी. परळी जिल्हा बीड महाराष्ट्रातील हे ठिकाण आहे, विधानसभेचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये लोकसभा आणि विधानसभामध्ये कशा पद्धतीने नंगा नाच झालेला आहे आणि एवढं होऊन सुद्धा ज्या पद्धतीने लोकसभेला महाराष्ट्रात सगळ्यात जास्त बोगस मतदान जर कुठे झालेलं असेल तर ते परळीमध्ये झालेलं होतं, अशा पद्धतीचे आरोप झाले. परळीमधील बोगस मतदानाचे अनेक व्हिडिओ, अनेक कॉल रेकॉर्डिंग समोर आल्या, समाज माध्यमामध्ये त्या व्हायरल झाल्या. मात्र निवडणूक आयोगाने यावरती कसलंही स्पष्टीकरण आज तागायत दिलं गेलेलं नाही. लोकसभा लोकसभेची निवडणूक होऊन आता जवळपास पाच सहा महिन्यांचा कालावधी उलटलेला आहे, मात्र निवडणूक आयोगाने यावरती कसलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. त्याच्यानंतर <clears throat> खऱ्या अर्थाने निवडणूक आली विधानसभा दोन हजार चोवीस आणि आत्ता तरी निवडणूक आयोग काहीतरी गंभीर दखल घेईल आणि खूप व्यवस्थित पद्धतीने कशा कसल्याही परिस्थितीमध्ये बोगस मतदान होणार नाही याची काळजी परळी मतदार मतदारसंघामध्ये घेईल अशी आशा संपूर्ण महाराष्ट्राला होती. मात्र ती आशा फेल झाली आणि पुन्हा एकदा विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा परळीमध्ये अशाच पद्धतीचं बोगस मतदान झाल्याचे अनेक व्हिडिओ, अनेक घटना आपल्यासमोर आलेल्या होत्या, आपल्यापर्यंत पोहोचलेल्या होत्या. तेव्हासुद्धा निवडणूक आयोगाने अजूनसुद्धा आता निवडणूक पूर्ण होऊन जवळपास दहा दिवस उलटलेले आहेत, मात्र अजूनही निवडणूक आयोगाने यावरती चकार शब्द काढलेला नाही किंवा परळीमध्ये अशा पद्धतीच्या काही घटना घडलेल्या आहेत का किंवा नाही का, जर घडलेल्या नाहीत तर ते नेमका जो समोर आलेला प्रकार होता तो नेमका काय होता याविषयी कसलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. याचा अर्थ तुम्ही तुमची विश्वासार्हता गमावत आहात. दुसरं असं की परळीच्या <clears throat> bank colony परिसरामध्ये धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून जी गुंडागर्दी समोर आलेली होती त्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला होता आणि यूट्यूबवरती जेव्हा काही लोकांनी हा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा त्याच्या खाली ज्या धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी त्याचं समर्थन करण्याचा प्रयत्न केला <clears throat> याची सुद्धा दखल निवडणूक आयोगाने घेतलेली नाही. साधी दखलसुद्धा अशा पड पद्धतीने कुठल्याही घटनेची दखल घेतलेली नाही.
जे विरोधी उमेदवार जे देशमुख होते त्यांनी सुद्धा अनेक पत्र निवडणूक आयोगांना दिलेले आहेत, मात्र त्या कुठल्याही पत्राचा मागोवा किंवा त्याची दखलसुद्धा निवडणूक आयोगाने अजूनही घेतलेली नाही, ही सुद्धा विशेष गोष्ट आहे. त्याच्यानंतर <clears throat> मग दुसरं असं आहे की जे निवडणूक आयोगाचे माजी आयुक्त एस वाय कुरेशी यांचं एक वक्तव्य आलेलं आहे. त्यांनी असं वक्तव्य दिलेलं आहे, मी परत एकदा हे नाव या ठिकाणी सांगत आहे कारण ही एक जबाबदार व्यक्ती आहे. निवडणूक आयोगाचे माजी आयुक्त एस वाय कुरेशी यांनी एक वक्तव्य दिलेलं आहे की अशा पद्धतीने जर निवडणूक आयोग जर गप्प असेल आणि विचारलेल्या प्रश्नांची किंवा घेतलेल्या शंकांचं निरसन जर निवडणूक आयोग करत नसेल, शंकांचं समाधान जर करत नसेल, विचारलेल्या प्रश्नांची जर उत्तरं देत नसेल तर निवडणूक आयोग त्यांची विश्वासार्हता गमावत आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य माजी निवडणूक आयुक्त एस वाय कुरेशी यांनी दिलेलं आहे. मात्र त्यानंतर सुद्धा निवडणूक आयोगाने कसल्याही पद्धतीने अजूनही स्पष्टीकरण दिलेलं नाही. निवडणूक आयोगाकडे अनेक गोष्टी आहेत. <clears throat> निवडणूक आयोगाकडे कागदपत्र आहेत. निवडणूक आयोगाकडे मतदान केंद्रावरती ज्या ज्या गोष्टी घडल्या त्याचे पुरावे निवडणूक आयोगाकडे आहेत. मात्र निवडणूक आयोग हा समोर येऊन बोलायला तयार नाही. निवडणूक आयोग कुणाच्या बंधनात आहे किंवा कुणाच्या दबावाखाली काम करत आहे अशा पद्धतीचा सवाल आता उपस्थित होत आहे. आणि खऱ्या अर्थाने मग हॅक नेमकं कोण झालेलं आहे, हॅक नेमकं ई व्ही एम मशीन झालेलं आहे की संपूर्ण निवडणूक आयोगच हॅक झालेला आहे अशा पद्धतीचा सवाल आता उपस्थित होत आहे. आणि हा सवाल उपस्थित होण्यासाठी अनेक कारणं आहेत, त्याच्या त्याची एक जंत्री मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेली आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.